श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे तुम्हाला, कुठल्याही कामात जर तुम्हाला यश मिळतच नाही, मिळवण्यासाठी तुम्हाला खूप प्रयत्न करावे लागतात, तुमच्या प्रगती होण्यासाठी तुम्हाला खूप प्रयत्न करावे लागतात. मग ह्यासाठीच तुम्हाला काही उपाय मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ नक्की पहा, स्किप न करता. घर म्हणजे फक्त निवास नसतो हा, तर त्यामध्ये तुमचा सर्वांगीण विकास करण्याची क्षमता त्या घरामध्ये असते. घर तुम्हाला चांगले यश, चांगली नोकरी, उत्तम व्यवसाय, चांगले आरोग्य, चांगला जोडीदार, चांगले वैवाहिक सुख, चांगली पैशांची बचत, चांगला आत्मविश्वास देऊ शकते. फक्त यासाठी गरज असते ती म्हणजे तुमचे घर वास्तुशास्त्रानुसार बांधलेलं असावं किंवा वास्तुदोष रहित असावं. ज्या वास्तूमध्ये पंचतत्व संतुलन असते अशा ठिकाणी प्रगतीही उत्तम होते. वास्तू नियमानुसार योग्य दिशेला असलेला घराचा मुख्य दरवाजा तुम्हाला यशाच्या शिखरावर पोहोचवू शकतो. वास्तूची अंतर्गत रचना, वास्तूमधील रंग संगती या गोष्टीसुद्धा तुमच्या प्रगतीसाठी तितक्याच कारणीभूत असतात. यामुळे वास्तुदोषरहित घर बांधून किंवा वास्तूमधील दोषांचे निवारण करून आपण सुख, समृद्धी आणि समाधान मोठ्या प्रमाणात मिळवू शकतो. वास्तुदोषयुक्त घराचे राहणे म्हणजे आपली प्रगती आपणच थांबवणे. वास्तुदोष निवारण्यासाठी वास्तुशास्त्रात काही उपाय सांगितले आहेत. ते उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. 1. शनिवारी गरजू, वृद्ध आणि वर्ण काळा असलेल्या व्यक्तीस काळ्या वस्तू, तेल, काळे उडीद दान केल्यास शनिग्रहाची पीडा कमी होऊन जीवन सुखदायी बनते. 2. रोज सूर्याला जल अर्पण केल्याने आत्मविश्वास वाढतो, सरकारी प्रशासकीय कामात यश लाभते, मान सन्मान वाढतो व आरोग्य चांगले राहते. 3. बुधवारी हिरवे मूग पक्ष्यांना खाऊ घातल्याने बुधग्रह स्ट्रॉंग होतो, ज्यामुळे शेअर बाजारमध्ये उत्तम यश मिळते. 4. जन्मकुंडलीतील ग्रहस्थितीमध्ये बदल करणे आपल्या हातात नसते, यामुळे वास्तूमध्ये बदल करून आपण अपेक्षित यश मिळवू शकतो. 5. वास्तूमध्ये राहणाऱ्या व्यक्तींना मिळणारे सुख, समाधान, यश, धनसमृद्धी, मान सन्मान हा वास्तूमध्ये असलेल्या सकारात्मक ऊर्जेवर अवलंबून असते. म्हणून वास्तूमध्ये सकाळ संध्याकाळ उपासना करणे, मंत्रोच्चार करणे, तसेच धूप कापूर दाखवणे.
अशा कृती केल्या पाहिजेत ज्या कृतींमुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा वाढ होईल, तसेच घरातील वातावरण प्रसन्न सुख समृद्धीने भरलेलं असेल. 6. वास्तूमध्ये कोणत्याही प्रकारची अस्वस्थता वाटू लागल्यास देवापुढे अखंड 24 तास तिळाच्या तेलाचा दिवा तेवत ठेवण्याची पद्धत आहे. हा दिवा वाऱ्याने वगैरे चुकूनही विझला तर एवढे मनाला लावून घेऊ नये, तो पुन्हा लावावा व त्याला नमस्कार करावा. वास्तूमध्ये अखंड दिवा प्रज्वलित केला तर घरात हळूहळू शांतता प्रस्थापित होते. 7. झपाट्याने धनवृद्धी होण्यासाठी शुक्ल पक्षातील शुक्रवारी महालक्ष्मीची पूजा करावी. पूजेत 8 गोमती चक्र, 8 कवड्या, 8 लाल गुंजा मांडाव्यात. ही सामग्री पूजेनंतर नव्या लाल रेशमी कपड्यामध्ये बांधावी. ही पुरचुंडी घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी ठेवून द्यावी. या उपायाने तुमच्या आर्थिक उत्पन्नात वाढ तर होईलच, पण तुमच्या घरात सुख समृद्धी भरभराट नांदेल. 8. शंखध्वनी जेवढ्या लांब ऐकू येतो ना तेवढा परिसर पवित्र असतो. यामुळे वास्तूमधील शुभ ऊर्जेत पण वाढ होण्यास, सकारात्मकतेत पण वाढ होण्यास मदत होते. रोज देवपूजा झाल्यानंतर शंखनाद असेल शंख तर नक्की नाद करावा. 9. वास्तूमध्ये उत्तर दिशेस लाल रंग किंवा लाल रंगाची कोणतीही शेड वापरल्यास आर्थिक संकट नक्की येणार. 10. घरामध्ये TV unit उत्तर किंवा पूर्व भिंतीवर लावावा. यामुळे आपली बैठक व्यवस्था पूर्व आणि उत्तरमुखी होते, जे प्रगती आणि उत्तम आर्थिक स्थितीसाठी सहाय्यक होते. 11. वास्तूच्या नैऋत्य भागात प्लांट्स लावू नयेत, त्यामुळे पती आणि पत्नीमध्ये मतभेद वाढतात व नातेसंबंध त्यांचा बिघडतो. 12. वास्तूच्या उत्तर किंवा पूर्व भिंतीवर घड्याळ लावावे, कारण पूर्व दिशा प्रगती देते तर उत्तर दिशा धन सतत चालू असणारी धनदिशा, उत्तर दिशा धन देते. सतत चालू असणारी घड्याळाची टिकटिक या दिशा ॲक्टिवेट करते, म्हणूनच या दिशेची ऊर्जा स्पंदने वाढतात. याचा परिणाम म्हणजे तुमची आर्थिक स्थिती उत्तम होते. 13. बेडरूम जेवढी नीटनेटकी ठेवाल तेवढा शुक्रग्रह बलवान होऊन वैवाहिक सुख, पती पत्नी एकोपा वाढतो. 14. ज्यांचे सर्व प्रयत्न करून झाले तरी अपेक्षित यश भेटत नाही व ज्यांना आता आहे त्यापेक्षा चांगले यश मिळवायचे आहे अशांनी आपले घर आणि व्यवसाय ठिकाण वास्तू नियमानुसार सेट करून घ्या. 15. कुठल्याही कामात यश मिळवण्यासाठी अथवा प्रगती होण्यासाठी आपले मन व बुद्धी शांत व स्थिर असणे आवश्यक आहे व यासोबत ईश्वराची साधना व दोषमुक्तीचे उपायही आवश्यक आहेत. 16. पूर्व दिशा प्रगती देते तर उत्तर दिशा धन देते. यामुळे ऑफिसमधील बैठक व्यवस्था या दिशेस तोंड होईल अशी करावी. महत्त्वाचे फोन कॉल्स या दिशेस तोंड करून घ्यावेत. यामुळे काम लवकर होऊन उत्तम प्रगती होते, अपयश जवळ येत नाही. 17. हॉलच्या भिंती, खिडक्यांचे पडदे आणि सोफा कव्हर यांचा रंग तुमच्या हॉल कोणत्या दिशेस आहे त्यानुसार वापरावेत. चुकीचे रंग त्रासदायक होतात, जसे की उत्तर दिशेस लाल रंग आर्थिक प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणात आणत असतो. <clears throat> 18. वास्तूच्या पूर्व भागात सूर्यप्रतिमा लावली असता उत्तम प्रगती तर होतेच, आरोग्य चांगले राहते, लोकसंपर्क वाढतो, सरकारी कामात राजकारणात यश लाभते. 19. व्यवसाय वाढ, नोकरीमध्ये प्रगती, उत्तम पैशांची बचत, चांगले वैवाहिक सुख, मुलांच्या शिक्षणात प्रगती यासाठी तुमचे घर हे वास्तुदोषमुक्तच असायला हवे. 20. व्यवसायात तोटा होणे, नोकरीत प्रगती न होणे, आरोग्य चांगले न राहणे, आत्मविश्वास कमी होणे, विवाह वेळेत न होणे, संतती लवकर न होणे, नेहमी चिंता सतावणे, नातेसंबंध चांगले न राहणे, पैशांची चणचण भासणे, डिप्रेशन येणे, कर्ज कमी न होणे ही सर्व वास्तुदोष लक्षणे आहेत. 21. वास्तूची पूर्व दिशा कधीही अस्वच्छ ठेवू नये, यामुळे प्रगती थांबते, यश कुठेच मिळत नाही. 22. आपले शिक्षण हे आपले भविष्य ठरवणारी गोष्ट आहे, आपल्या आयुष्यातली महत्त्वाची बाब आहे. म्हणून विद्यार्थ्यांनो पूर्वेकडे तोंड करून नेहमी अभ्यासाला बसावे. आपल्या अभ्यासाच्या खोलीत जास्त अडगळीचं सामान नसावं, तसेच अभ्यासाच्या खोलीतला रंग भडक अजिबात नसावा. त्यामुळे जर फिकट कलर असेल तर एकाग्रता अभ्यासामध्ये मुलांची पण वाढते आणि अभ्यासाकडे लक्ष राहतं आणि जे पण अभ्यास करतं ते त्यांच्या डोक्यात राहतं. मग अशा वास्तुशास्त्राच्या काही टिप्स आहेत ज्या मी वाचल्या, त्या तुम्हाला शेअर केल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, दुसऱ्यांनाही माहिती मिळू द्यात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ.